नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात आगामी काळात विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. त्याआधी देशभरात नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत. या निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला अपेक्षित असं यश मिळालं नाही. त्याचा थेट परिणाम दिल्लीच्या राजकारणात पडला. देशात एनडीएचं सरकार पुन्हा स्थापन झालं, पण तरी देखील भाजपाला बहुमताचा आकडा गाठता आला नाही. यामुळे छोट्या पक्षांना जास्त महत्त्वाचं प्राप्त झालं. विशेष म्हणजे बिहारचे माजी मुख्यमंत्री नितीश कुमार आणि आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांच्या पक्षांना जास्त महत्त्व प्राप्त झालं. विशेष म्हणजे दोन्ही नेते दिग्गज असले तरी ते युतीचा धर्म कितपत पाळणार याबाबत साशंकता आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात तिसऱ्यांदा सरकार स्थापन होण्यास एक महिना होत नाही, तेवढ्यात दिल्लीतील राजकारण येत्या महिन्याभरात मोठ्या लढालढी होणार असल्याचा दावा करण्यात आला आहे. देशाच्या राजकारणात मोठे फेरबदल होण्याची शक्यता आहे. खुद राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी शेकापचे नेते जयंत पाटील याबाबत यांना माहिती दिली आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या अधिवेशनात जयंत पाटील यांनी याबाबतची माहिती जाहीर केली आहे. आपल्या शरद पवार यांच्याकडूनच याबाबत माहिती मिळाल्याचं जयंत पाटील यांनी सांगितलं. देशाच्या राजकारणामध्ये दिल्लीत येत्या महिन्यात मोठ्या उलाढाली होणार आहेत, यासाठी आपण शेकाप अधिवेशनासाठी येऊ शकणार नाही, अशी माहिती खुद शरद पवार यांनी शेकाप नेते जयंत पाटील यांना दिली. या निमित्ताने देशाच्या राजकारणात काहीतरी नव्या घडामोडी दिल्लीतील राजकारणात होत असल्याचे संकेत शरद पवार यांनी दिले आहेत. शरद पवार हे पंढरपुरात शेतकरी कामगार पक्षाच्या अधिवेशनासाठी येणार होते, मात्र पवार यांचा दौरा ऐनवेळी रद्द झाला. पवार यांनी दौरा रद्द करत असताना जयंत पाटील यांना फोन करून दिल्लीतील उलाढालामुळे आपण येऊ शकणार नसल्याचे कारण सांगितले. शरद पवार यांनी सांगितलेल्या कारणामुळे देशाच्या राजकारणात आता खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.